हॅलो गाईज, आजचा दिवस तिसरा आणि तिसरी माल. तर आता मंदिरात आरती चालू आहे, तर मी आता तिथे जातो, तुम्हाला दाखवतो. तर कंटिन्यू रे आपल्या ब्लॉगमध्ये. जेवण तर झालं आहे आपला, आता जातो मंदिरात, खेळ चालू झाले आहेत. तुम्ही कंटिन्यू रे आपल्या ब्लॉगमध्ये, पुढे काय आहे ते तुम्हाला दाखवतोच. भेटूया आपल्या मंदिरात.
इकडे या.
बरं आहे ना?
सामने जाना.
किधर?
इकडे जा ना.
Royal entry.
इकडे जा, इकडे जा.
तुम्ही चालल्या कुठे नक्की?
इकडे जा, इकडे जा.
लय टाईट झाल्या काही.
हा.
कौशल, प्रणय का धवल?
तर काही जरा मी झालो लेट बघा. खेळ झाले फायनल आहे ना रे?
तिघांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायचे. सर्वांनी टाळ्या वाजवा, कंजेशन नका करू, फक्त टाळ्या सांगितले.
फायनल का नाही? आजचा खेळ आहे सप्ताह कोटी.
रेडी? 1, 2, 3.
आज फुल एन्जॉय.
बघूया ही फायनल राऊंड आहे. या गटामध्ये कोण विजय होतोय?
एक परला
पाचवी ते सातवी. एक खेळाडू बाद झालेला आहे, दोन बाकी आहेत.
झाला गाईज.
बघूया दोघांमध्ये कोण बाजी पटकावतोय.
लय चालाक आहे बाबा, बाबा झाली.
जवळजवळ बरोबरीने शेवटपर्यंत बरोबरीने चालले होते, पण शेवटच्या क्षणाला एका
जिंकले जिंकले आता.
या कार्यक्रमासाठी आपल्याला खूप खूप योगदान दिलेलं आहे. आपण जे सुंदर मूर्ती बघतोय.
चार खेळाडू आहेत ना?
सारीसाठी नाव टाकीत लागला त्याचा.
एक,
रेडी?
1, 2, 3. बघूया पहिल्या फेरीमध्ये बरोबर झाली. बघूया आता त्यांची दुसरी फेरी. बघूया कोण विजय होतोय.
हा, तर 1, 2, 3. बघूया, या राऊंड मध्ये दोघी सख्या बहिणी खेळत आहेत. बघूया कोण बाजी मारतय.
अति घाई संकटात नाही, कधी कधी असं होतं.
बघूया.
बघू कोण जिंकतो. आणि मला वाटतं
1, 2, 3. बघूया, पाचवी ते सातवी गटातील फायनल, दोघ्या सख्या बहिणी.
दोघीसाठी टाळ्या वाजवा. मोठी जिंकते का छोटी?
बघूया कोण जिंकतोय.
अति घाई संकटात नाही. बघा आज पण बाजी मारली ती म्हणजे
3. बघूया.
चला या लहान मुलीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा.
बघूया
बघा कशा खेळतात, किती फास्ट खेळतात बघा.
कोण विजेता होतोय.
2 पडल्या, 3 पडल्या.
तर बघूया कोण जिंकतोय.
कोण जिंकतो कोण हारतो
अजून 4-5 बाकी आहेत.
बघा. अति घाई संकटात नाही. एक
बघूया कोण जिंकतोय. अजून शर्यत संपली नाही. थांब थांब, रेडी का बघूया.
तिला धरून ठेव.
हिला काय केलं समजत नाही.
1, 2, 3. बघूया या राऊंडमध्ये कोण विजय होतोय.
कोण जिंकतोय?
अरे वा,
पंच लक्ष द्या.
बघूया कोण जिंकतोय.
धावू दे, धावू दे, धावू दे. बघू कोण जिंकतो. जा परत, परत जा, परत जा, परत जा. 2-2 बक्षीस भेटेल तुम्हाला.
बघूया.
परत जा, अजून एकदा जा.
अरे वा,
तिसरी बक्षीस पण भेटेल. 3. त्याला कोणी कोणाला हात लावू नका.
बघूया,
एक गाडी
भरपूर असे खेळाडू आहेत. 4, 5, 6. बघूया कोण जिंकतोय.
बघू कसा खेळ चालू आहे बघा. लहान लहान मुली कशा खेळतात. कोण जिंकेल?
आल्या ग बाया, आयल्या ग.
असं तर चालेल चालेल. चमचे थोडासा धोकादायक आहे तोंडामध्ये, म्हणून हातामध्ये नाही तर चालेल.
लय मेहनत घेतो भाऊ तू.
रेडी? 2.
थांब थांब, अंगान आल्यान.
1.
2, 3.
पंच गोटी चेक करायची.
कोणाची कधी पडेल सांगता येत नाही, कारण हे धावत्या जोरात. जो शेवटी गोटी पडेल तो विजयी.
बघूया कोण जिंकतोय. 3. बघूया
या गटात कोण विजयी होतोय. खाली आले काय ना, आता तासा गटातील होता. काही सशाने गटातील चाललेले आहेत.
अरे बाबा, ट्रक ट्रक तासव की ससा.
बघूया.
तो आज पोहोचेल ना? उद्या या मी संध्याकाळी.
अरे
टपली गेम.
अरे गोटी नव्हती पडले ना.
2 3.
बघू कोण जिंकतो मोठ्या गटात.
भैया.
यश बघा, यश बघा.
नकला एकच गोटी आहे.
कोण जिंकल, कोण जिंकल? शेवटी कोणी कोणाचं बघा.
2 3. बघा कशी मान केली.
पारला तो पारला.
बघतो वराला मागतो पाव असं केला. चला कोण जिंकला?
पिंसू.
कोण जिंकेल?
आता काय तुम्ही कसला बघा, नयन बघा, बघा नयन. तो बघ, सत्य बघ, खुश आहे. जिंकला तो, जिंकला.
काय काही नाही. 12 वाजता जातील आरतीला. चला
गाईच आता बघा तुम्ही पुढे काय काय होते ते अजून तुम्हाला दाखवतो.
हे जत्रेला आले.
अजून शो बाकी आहे.
चला नाव सांगायचंय.
हे वाजवला रे पोपट.
अरे
नैतिक सत्यम भोई. 3. बघू कोण जिंकतो. हा मोठा गट आहे.
काय आला रे? वाजून वाजू ना.
पंच आपण निर्णय द्यायचा आहे. बघू कोण जिंकतो कोण हरतो. पुन्हा चान्स मिळाले त्यांना खेळण्यासाठी.
बघूया या गटामध्ये कोण विजय होतोय.
ठीक आहे, आता निर्णय लागलेला आहे पंच. हे विजय झाले या गटातून.
बोई
चला दुसरा गट महिला उठा पटापट.
योगाने मगला नाही, योगाला तुला शो बोलला का?
महिला वर्ग तुम्हाला खेळायचंय पण वाट बघतात पहिले कोण उठेल
या काय आलं त्याला रे? ए कुणाल काय टार्झन का?
असा नियम नाही, सर्वांना खेळायचंय तर या एक आली तर सगळे येतील.
तुमच्यात मम्मी बोल.
बघूया या गटात कोण विजय होतोय.
महिलांसाठी टाळ्या वाजवल्या सर्वांनी, जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. जी मुलं खेळून आली ते टाळ्याच वाजवत नाही. बघा आमचा खेळ झाला म्हणून कोण बोलत नाही. चला कोण जिंकतो कोण हरतो. या महिला कोण जिंकतो.
बघूया कोण विजय होतोय या गटामध्ये.
या महिलांसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी, खूप चांगले खेळतात.
बोल ना.
हे बघा असं वाजून चाललेलं आहे.
असू द्या, अजून शर्यत संपलेली नाही,
मला वाटतं
ती हळू आहे, ती हळू आहे, पण ती जिंकणार असं वाटते.
अजून बाकी आहे. आले
दाखव.
लागू कोण नाही आम्हाला, ती जिंकणार असं वाटते.
अरे पाणी तिकडे.
तिला पोचू द्या, अशीच पोचली पाहिजे तर जिंकेल. बघूया अजून 4-5 जण मागे आहेत.
बोल ना चुतिया का काय करतो? जेवला नाही तरी.
बघूया कोण जिंकतंय. चला जिंकणार, विजय नक्कीच होणार कोणाचा तरी.
पण होणार विजय
हा फायनल
असं वाटणारच नाही का चमचा कुठे गेले धावतायत.
काही फायनल आहे आता ही मोठे गटाची
रेडी, 1 2 3.
फायनल.
बघा किती फास्ट, बघा किती फास्ट.
बघूया फायनल कोण जिंकतोय.
कोण जिंकल कोण हरल.
परले परले.
ज्याची जोडी शेवटपर्यंत राहील तोच विजय होईल. बघूया कोण जिंकतोय.
मला वाटते जिंकली. नाव सांगा.
आपण नाचत जाऊ तेव्हा रिंगणातला घेऊ. आमचं चाललंय इथे टाइमपास.
नाचा जायचा विचार चाललाय मंदिरात एक.
तर बघू आम्ही जातो नाचायला. आता आम्ही चाललो नाचायला आणि आमचा ब्लॉगर पण नाचायला आलेला आहे.
हा, चला बाकीच्या चिठ्ठ्या. सरनेम आहे दळवी. महिलेचा शेवटचा अक्षर आहे मा. कोण असणार आहे? शर्मा. सीमा विकास दलवी आहे.
हेच खेळतं संपल्यान, आता 12ची आरती चालू आले.
रेडी. एक माईक.
बघा काय एन्जॉय असते आरतीला पण आमचे.
अंबे माते की जय, जय देवी माते.